10,000 रुपये दिले.
हां, मग त्यांना दे, त्यांचा का फोन द्या.
साहेब नमस्कार.
हां, कोण बोलताय?
बोलतो डॉक्टर परदेशी.
हां, परदेशी साहेब, धन्यवाद. किती पैसे दिले?
साहेब, तुम्ही काल शब्द दिला आणि तुम्हाला म्हणलं ना, तुम्ही लोड घेऊ नका, मी करतो.
नाही, मी काय करणार होतो ऐका ना, मी ती शेळी आहे ना, आज मी त्या बिडूच्या टॅबलेट होतो बिडूच्या.
साहेब, तुम्ही सांगितलं ना, आम्ही नाही केलं मग राहू का? आम्ही काय कार्यकर्ते?
तुमच्या शब्दाला धन्यवाद.
याला काय अर्थ आहे का साहेब?
नाही, हे बघा आता.
तुम्ही म्हणले म्हणजे आम्ही विषय खलास करणार.
त्याच्यामुळे आता बरं झालं तुम्ही 10,000 रुपये दिले त्यांना. काय बघा.
देऊन टाकले, देऊन टाकले साहेब, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
बरं, मला तेच म्हणायचं होतं की शेवटी हे बघा, मी गरिबासाठी तुमच्या अन्याय तुमच्या अन्याय झाला ना, ऐका, तुमच्या अन्याय झाला ना, मी पण येणार.
अहो साहेब. नाही नाही, खरी गोष्ट आहे साहेब.
मला वाईट काय वाटलं, ते कालचे डॉक्टर कोण होते? डॉक्टर कोण होते कालचे?
ते देवाडी होते.
नाही, दुसरे ते.
हा, ते आपले सासवड.
सासवडकर. ते माझ्याशी खोटं काय बोलले? ते म्हणले तो आतडी नाही, ती जारच आहे. अरे म्हणलं, आतडी आणि जार जर तुम्ही खोटं बोललो का, म्हणलं चूक झाले, मान्य करा, मी परदेशी साहेबांमुळे मिटून घेतो.
हा. नाही नाही, झालं साहेब, काय नका टेन्शन घेऊ.
नाही, धन्यवाद, माझ्या शब्दाला मान दिला आणि त्या माणसाला घरी नेऊन 10,000 रुपये दिले.
साहेब, साहेब, तुम्ही लोड नका घेत फक्त आम्हाला फोन करत जा.
ए माऊली. नाही नाही, ती मी पैसे दिले म्हणून बाईट केले, बस, चांगलं काम केलं बस.
नका नका साहेब, जाऊ दे आता विषयच.
<laughs> बरं, धन्यवाद, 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 धन्यवाद.